निळपंच महेश पुणेकर पाटील पंच त्या कुस्तीला लाभलेला आहे बाणगेकर. आणि महेशने आखाडा चालू केलेला आहे. जवळजवळ 50 मुलं त्याच्याकडे सरावाला आहेत. अभिनंदन आहे तानाजी गुरव साहेब. अरे आला सूरज, आला सूरजवरती बक्षिसांची खैरात त्या कुस्तीला. सहाय्यक पंच म्हणून प्रकाश पाटील मदत करतायत. महेश ताबाय नंबर 1 चे पैलवान सज्ज व्हा, तयार रहा. आणि समोरासमोर वारणेला खास कुस्त्या म्हणून 10 कुस्त्या घेतल्या होत्या. आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या मैदानाला वारणेच्या 10 कुस्त्या घेतल्या होत्या, खास वैशिष्ट्य आकर्षक म्हणून. त्या 10 कुस्तीमधली नंबर 1 ची कुस्ती या पार्थ कळंत्रेने जिंकली. 10 कुस्तीतली मी सगळ्यात टॉपची कुस्ती म्हणून विनय कोरे सावकाराने त्याचा खास सन्मान केला होता 13 डिसेंबरच्या वारणेच्या मैदानाला. असा तो पार्थ आहे. आणि उत्तरोत्तर नावारूपाला यायला लागलेला तो स्वप्नील आहे. काटा कुस्ती आहे, काटा जुडीतली पोरं आहेत. अवघ 20-21 वर्षाचं वय आहे. तब्येती बघा, अंगावरचं तेज बघा, लढण्यातली धमक बघा. आणि आम्हाला आता म्हशीचा वैरणीचा भारा होंडाशिवाय येत नाही. आमच्या अंगातली ताकद बघा, पायात पाया अडकत्यात, सगळी किटली डेरीला. आखाडे चालू झालेले आहेत भागात. करणाऱ्यांचं मी अभिनंदन करतोय. तिथं लढणारी पोरं आहेत त्यांचं कौतुक करतोय. त्या पोराला खायला घालणारे मायबाप आहेत, तुपाचा बदामाचा खुराक घालणारी, त्यांचं खास करून मी अभिनंदन करतोय. हे आम्हाला जपावं लागणार आहे. इथं आम्हाला यावंच लागणार आहे. हे आमच्या घरातली खऱ्या अर्थानं श्रीमंती आहे. आणि याच्या पुढच्या तरुण पिढीला माझा संदेश आहे, आयुष्यात एकच पूजा, एकच मंत्र, एकच वाटचाल करावी लागणार आम्हाला. आरोग्यम धनसंपदा, पर्याय नाही. पाण्याची बाटली विकत प्यायची पाळी आली. थोड्या दिवसानं ऑक्सिजनची बाटली पाठीवर बांधायला लागणार आहे आणि औषधाचा पुडा संकट घेऊन फिरायला लागणार आहे आम्हाला, मगच आम्ही जगणार आहे. हे जगा हा मंत्र आहे आम्हाला जगण्याचा, कुस्तीचा.
समोरासमोर दोन्ही पोरं धडाकेबाज लढतायत. दोन्ही तडाखेबाज ॲटम बॉम्ब आहेत. पोलादी मनगट एकमेकाच्या मानेवरती पडायला लागलेल्या आहेत. तुमच्या आमच्या मानगुटावर एक तडाखा सोसणार नाही. दिवसाच्या चांदण्या मानगुटच आमची धड नाहीत. आतमध्ये काय पोर आहेत बघा, 20-21 वर्ष वयाची बिलवा पोर आहेत, 22 वर्षापर्यंत. असलं घरात आपल्या या का असावं वाटत नाही का? का राजारी करायला जाऊन त्या वाटेला सगळं हातरू नका. ते काय पैसे मिळून उपयोगाचं नाही आहे ते. दवाखाना आणि कोर्ट कचेऱ्या काय करायचं ते पैसे मिळवलेलं? पैसे मिळवायचं मिळवायचं जलंबर आणि पुन्हा दवाखान्याला खर्चायचं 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 जलंबर मिळवलेलं. नकोय आम्हाला तसलं जगणं, नकोय आम्हाला तसलं धन. आम्हाला पाहिजे आहे ते आरोग्यम धन संपदेचं धन. मी धन्यवाद देतो नंदू आमदार त्यांना, सागर पाटील, महेश, कौतुक करतोय कमिटीचं या नरतवड्याच्या. मंत्र त्यांनी दिलेला आहे आम्हाला सुखी आणि समाधानी जगण्याचा, आरोग्यवान, निरोगी, बलवान. दुहेरी पट मुसंडी दुहेरी पटाची होती पार्थ कळंत्रीची. नाही डाव देता येणार रे बाळाव, नाही. हा नसता तर चीत झाला असता, हे मात्र बरोबर आहे उमेद, बरोबर आहे. या ठिकाणी पुण्यनगरीचे पत्रकार बाजीराव बर्गे साहेब, नाही नाही देता येणार, नाही नाही पार्थ नाही होणार, नाही देता येणार बाबा. नको कुणाला अन्याय म्हणून नाही आहे, पण नाही देता येत, तो डाव देता येणार नाही अशा पोझिशनला. अटॅक होता म्हणून मंडळी आखाडा मजबूत आणि भव्यच लागतो. ही सगळी समीकरणं तरी मजबूत आखाडा केलाय. पहिल्या वर्षी मला वाटते माधव वसाद 20 बाय 20चा आखाडा होता. अज्ञान होतं तुमचं, अभ्यास नव्हता. का आखाडा मोठा? जेवढ्या कुस्त्या मोठ्या तेवढा आखाडा मोठा. इकडे 30 फूट आणि इकडे 30 फूट खासबागचा आखाडा आहे. 70 फुटाची लांबी आहे वर बसायची. 6,29,000 रुपये खर्च आला होता 1912 सालाला खासबाग आखाड्याला. कुटीत मोजाय पाहिजेत आज ते. काय बांधलं शाहू महाराजांनी कोल्हापूरला? एकेरी पट स्वप्नीलनं उपसला होता आणि कुस्तीची पंढरी म्हणून लावलौकिक मिळवून दिला त्या ठाण्या वाघानं, राजर्षी शाहूराजानं कोल्हापूर नगरीला. आज चला, आज चला.
काटा जोड कुस्ती, जोड आणि तोड समीकरण नरतवड्याच्या मैदानाला उत्तम जमायला लागले. आता त्या राबणाऱ्या कमिटीला बळ यायला लागले, देणगीदार मागणं देणगी वाढवायला लागल्या. वाढू दे मैदान कुस्तीचं, वाढू दे एकदा, होऊ दे सूरज गुरव आणि या गावाला नरतवड्याला. अरे मुंडा ठोकणारी पोरच गावाचं वैभव असतंय. नुसतीच दांडकी घर, नुसत्याच गाड्या गावाची शान आणि मान नसते. छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता पार्थ कळंत्रेचा. नंदू अब्दार सारखी पोरं हे गावाचं खरं वैभव असतंय, शान असते. या जरा दोघांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करूया सगळी. जरा जरा प्रेरणा आणि बळ देऊया. वा रे वा, ही टाळी परमेश्वराला प्रसन्न करण्याची ताकद आहे. ही टाळी वीराला प्रेरणा देण्याची ताकद आहे. टाळी भाषण हिजडे बी टाळी वाजवत्यात नसावं. आमच्यातल्या काय काय जणांनी हाताची घडीच सोडली नाही. मैदानला पट्टी द्यायची नाही, फुकटची टाळी बी वाजवायची नाही का? परत समोरासमोर लढत चालू झालेली आहे. कस निघायला लागलाय कस. पार्थ माग सरकून धोका पत्करू नका.
हो, बाजूला सारखं घे.
परत समोरासमोर लढत. आक्रमक लढा. अरे बकऱ्यासारखी टक्कर. घुटना सपनीचा आहे. वस्तादाचा बी तोच डाव होता. घुटण्याला नंदू बसला की सुटत नव्हता. स्वप्नीला पार्थ काय करणार बघूया. भविष्यात उदयाला लागलेली दोन्ही पळाली. घुटना.